OBC आरक्षणाच्या बचावासाठी लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे उपोषणाला बसलेत. दोघांचीही प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. त्यामुळे डॉक्टर कुटुंबियांकडून उपोषण सोडण्याची विनंती केली जाते. त्यांची खालावलेली प्रकृती पाहून गावकऱ्यांच्याही डोळ्याच्या कडा ओलावतायत. अशात हाके वाघमारेंच्या भेटीला राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज सकाळी वाडी गोद्रीत दाखल झालं. शिष्टमंडळ आणि उपोषणार्थी यांच्यात सकाळी 9:44 चर्चा सुरू झाली. या शिष्टमंडळात मंत्री गिरीश महाजन, मंत्री उदय सामंत, मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, आमदार गोपीचंद पडळकर होते. शिष्टमंडळाने लक्ष्मण हाके यांना उपोषण सोडण्याची विनंती केली, पण हाके उपोषणावर ठाम आहेत. यावेळी हाके यांनी OBC आरक्षण सुरक्षित कसं हे आधी सांगा असा सवाल केला.
ठराविक लोकांच्या आंदोलनाला रेड कार्पेट घालू नये, आरोप आहे माझा, मी थोडंसं बोलतोय, आणि ठराविक लोकांकडं पूर्णपणे दुर्लक्ष करावं.
सरकारच्या शिष्टमंडळाने मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी मुंबईत चर्चेचं निमंत्रण दिलंय. त्यानुसार हाके यांचं OBC शिष्टमंडळ आज संध्याकाळी मुंबईत राज्य सरकारसोबत चर्चा करणार आहे. शिष्टमंडळ उपोषणस्थळी दाखल होताच या सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय, हे सरकार जातीवादी सरकार आहे, एकच पर्व OBC सर्व अशा घोषणा शिष्टमंडळासमोर दिल्या गेल्या. चर्चेनंतर मंत्री गिरीश महाजन म्हणाले की दोघांची तब्येत ढासळत चालली आहे. सरकार आपल्या पाठीशी उभं आहे. कुठेही OBC समाजाला धक्का लागत नाही. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासोबत मागण्यांबाबत चर्चा करू. तुम्ही तुमचं शिष्टमंडळ मुंबईला पाठवा, त्यांची नावं द्या, चर्चा करून प्रश्न सुटेल. तसंच यावेळी मंत्री महाजन यांनी हाके यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी फोनवरून बातचीतही करून दिली. OBC नेते लक्ष्मण हाके यांनी मी आजपर्यंत माझ्या मागण्या मांडत आलो आहे, OBC आरक्षणास कसा धक्का लागत नाही, सगळे सोयरेचं काय हे सरकारनं सांगावं असा सवाल शिष्टमंडळाला केला. आमच्या प्रश्नांचं उत्तर नाही मिळालं तर हे उपोषण सुरूच राहणार असा इशाराही हाके यांनी दिला. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली.
असे की आज माननीय मुख्यमंत्र्यांनी 5 वाजता शिष्टमंडळाला वेळ दिलेला आहे.
आमचा प्रयत्न एकच आहे की कुठेही दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊ नये, दोन समाज एकमेकाच्या समोर उभे राहू नयेत आणि दोन्ही समाजाचं अहित होऊ नये. एखाद्या समाजाला असं वाटणं की आमचं अहित काहीतरी केलं जाणार आहे, सरकार असं करण्याची कुठली आमची मानसिकता नाही आहे. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे, सगळ्यांचे प्रश्न सोडवायचे आहे, ते कायद्याच्या चौकटीत सोडवायचे आहे. तसाच प्रयत्न राज्य सरकारचा असणार आहे.
त्यानंतर ओबीसी शिष्टमंडळाच्या सदस्या आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी ट्विट करून सरकारकडे ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही याबद्दलची स्पष्टता करावी अशी मागणी केली आहे. आपल्या ट्विटमध्ये त्या म्हणतात की राज्यातील काही महत्त्वाच्या नेत्यांचं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाके यांना वडीगोद्री इथं जाऊन भेटल्याचं समजतं, ते योग्यच आहे. हाकेंचं उपोषण हे त्यांचं नसून हा कायद्याच्या चौकटीत सर्वांना समान न्याय व सन्मान देण्यासंदर्भातील आवश्यकता आहे. सत्तेचा गैरवापर करून किंवा दबावाखाली चुकीचं सर्टिफिकेट दिलं गेलं आहे का? असल्यास त्याची चौकशी करावी. तसंच ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही याबाबतची स्पष्टता करावी. या साध्या त्यांच्या दोन मागण्या इतर मागण्यांसमवेत आहेत. शिष्टमंडळाने उपोषणास भेट दिली असली तरीसुद्धा राज्याच्या प्रमुखांनी तिथे जाऊन भेट द्यावी, म्हणजे या समस्त राज्यातील बहुजनांना सन्मान दिल्यासारखं होईल अशी माझी आग्रहाची विनंती आहे आणि ती मान्यच कराल हा माझा विश्वास आहे. त्यानंतर सरकारबरोबरच्या बैठकीतून नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहण्यासारखं असणार आहे. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर सरकारबरोबर जी बैठक होईल त्यातून काय निष्पन्न होतं हे पाहण्यासारखं असणार आहे. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.